नमस्कार, SCN न्यूजमधील आपले स्वागत आहे. चला तर पाहूयाची विशेष बातमी. प्राध्यापक नरेंद्र राऊत हे MA राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचारधारा ही परीक्षा प्रावीण्यासह प्रथम श्रेणीत उत्तीर्ण, वयाच्या 69व्या वर्षी प्राप्त केली. 15वी पदवी अमरावती येथील प्रख्यात श्री शिवाजी शिक्षण संस्थाद्वारा संचालित डॉक्टर पंजाबराव देशमुख तंत्रनिकेतन येथून गणित व सायन्स विभागाचे सेवानिवृत्त प्राध्यापक व विभाग प्रमुख प्राध्यापक नरेंद्र राऊत हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या MA राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचारधारा अंतिम चतुर्थ सत्राच्या उन्हाळी 2025च्या परीक्षेमध्ये प्रावीण्यासह प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले असून त्यांना 550पैकी 416 गुण, 75.63% गुण प्राप्त झाले आहे. तसेच पाच पेपरपैकी तीन पेपरमध्ये प्रावीण्य प्राप्त झाले आहे. अशा प्रकारे त्यांची ही 15वी पदवी पूर्ण झाली आहे. तसेच यावर्षी जानेवारी 2025मध्ये त्यांनी श्री गुरुदेव सेवाश्रम मोझरी येथील परीक्षा विभागाच्या वतीने घेण्यात आलेली अंतिम सहावी ग्रामगीताचार्य ही लेखी परीक्षासुद्धा उत्तीर्ण केली आहे. प्राध्यापक नरेंद्र राऊत यांनी आतापर्यंत विविध विद्यापीठाच्या विविध विद्याशाखांमधून 15 पदव्या मिळवल्या आहेत. त्यामध्ये 10 पदव्युत्तर पदव्या, तीन स्नातक पदव्या तर दोन विषयात अतिरिक्त BA यांचा समावेश आहे. तसेच PhD करिता द्यावी लागणारी PAT परीक्षासुद्धा उत्तीर्ण झाली आहे. यामध्ये प्रामुख्याने MSc गणित, MEd, LLM business law, MBA finance व अर्थशास्त्र, तत्त्वज्ञान, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, छत्रपती शिवाजी महाराज विचारधारा व व्यवस्थापन व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचारधारा या सहा विषयात MA तर BSc गणित, B.Ed, LLB या स्नातक पदव्यांचा समावेश असून दोन विषयात अतिरिक्त BA सुद्धा केले आहे. यावर्षी MA doctor Babasaheb Ambedkar विचारधारामध्ये प्रवेश घेणार आहे. या यशाबद्दल त्यांचे माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर, आमदार सौ सुलभाताई खोडके, आमदार संजय भाऊ खोडके, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, कोषाध्यक्ष दिलीपबाबू इंगोले, श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या संचालक मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई बोंडे, परीक्षा विभाग प्रमुख श्री गुलाबराव खवसे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अध्यासन प्रमुख डॉक्टर विजयलक्ष्मी थोटे, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे प्राध्यापक गुरुकुल डॉक्टर महेंद्र ढोरे, आजीवन अध्ययन व विस्तार विभागाचे संचालक डॉक्टर श्रीकांत पाटील आदींनी त्यांचे अभिनंदन केले.